नागपूरमधून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षणार्थी महिला शिपायासोबत पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra news ला जरूर सबस्क्राईब करा. प्रशिक्षणार्थी महिला शिपायानं गळफास घेत आपलं आयुष्य संपवलंय. प्रतीक्षा भोसले असं मृतक महिलेचं नाव आहे. त्या विवाहित असून पुणे जिल्ह्यातील आहेत. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. वसतिगृहातील पाण्याच्या टाकीच्या लोखंडी पायऱ्यांना गळफास लावून त्यांनी आत्महत्या केली. फेब्रुवारीपासून त्या नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेत होत्या. कौटुंबिक नैराश्यातून त्यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं असल्याची शंका उपस्थित केली जाते. मात्र याबद्दलचं नेमकं कारण समोर आलं नाही. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक चिठ्ठीही लिहिली. मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत त्यांनी लिहिलंय की, मी आत्महत्या केल्याचं माझ्या आईला कळू देऊ नका. अत्यंत दुर्दैवी घटना, मन हेलावणारी घटना पुण्यातून समोर आली.